कर्जमाफी विरोधी नाही. शेतकऱ्याचं कर्ज हे योग्य वेळी माफ केलंच पाहिजे आणि शेतकऱ्याचं कर्ज मुक्त व्हावं.
केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांबद्दल मोठी घोषणा केली. लवकरच शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे व कर्जमाफी जाहीर होणार आहे, अशी माहिती पंतप्रधान कार्यालयाकडून मिळाली असल्याची माहिती रावसाहेब दानवे यांनी दिली. राज्य सरकारकडून प्रस्ताव आल्याबरोबर अमित शहा यांच्यासोबत चर्चा करून सरसकट कर्जमाफी जाहीर करण्याची माहिती सुद्धा रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. आता ही कर्जमाफी कशी होणार, या कर्जमाफीत पात्रता काय असणार, याबद्दल सविस्तर माहिती रावसाहेब दानवे यांनी यांच्या लाईव्ह भाषणामध्ये दिलेली आहे. हे आपण सविस्तर बघूया. कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या हंगामाचे जे कर्ज जूनमध्ये थकीत आहेत असे त्यांचे सुद्धा पुनर्गठन करण्यात येईल. याशिवाय नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लवकरच नवीन योजना आणण्यात येईल. कर्जमाफी कोणत्याही अटीशिवाय कर्जमाफी मिळणार नाही. या सगळ्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ होणार आहे. शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे यासारख्या कोणत्याच अटीचा त्यात समावेश नसेल. राज्यातील 35% शेतकरी अधिकृत अशा बँकांकडून कर्ज घेतात. उर्वरित शेतकरी सावकार, बाजार समितीतील दलाल आदी इत्यादींकडून कर्ज घेतात. त्यामुळे या कर्जमाफीचा फायदा फक्त 35% शेतकऱ्यांनाच होणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफीमुळे राज्यात तिजोरीवरील अधिकचा ताण पडेल, असं मत त्यांनी सुद्धा व्यक्त केलं आहे. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया रावसाहेब दानवे काय म्हणाले ते.
तर 2014च्या अगोदर जे सरकार होतं काँग्रेसचं, त्या सरकारनं विमा तर काढला, पण फक्त शेतकऱ्याकडून पैसे भरून घेतले, वापी शेतकऱ्याला विमा नाही भेटला, वापी शेतकऱ्याला विमा नाही भेटला. परंतु या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले आणि नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर त्यांनी विमा पॉलिसी बदलली की माझा शेतकरी जर विमा भरल तर त्याला विमा भेटला पाहिजे, पाणी जास्त पडला तरी पैसे भेटले पाहिजे, पाणी कमी पडला तरी पैसे भेटले पाहिजे, कारण दुष्काळाची बी एक. आता या वर्षी कोणा कोणा विमा भरला वर हात करा, भरला ना? 2014 नंतर अगोदर काऊन नव्हता भरला हे विचार तुम्ही कोणी सांगू शकता? त्याचं कारण आहे पैसे भेटत नव्हते म्हणून तुम्ही भरत नव्हते. या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये खरीपाला 25 कोटी 77 लाख रुपये आपल्या तालुक्याला भेटले. 25 कोटी 77 लाख.
आणि वैयक्तिक नुकसान ज्याचं झालं त्याला 67 कोटी 78 लाख रुपये आपल्या लोकांना भेटले. आणि फळ विमा जो आहे अजून भेटायचा आहे, पण भेटणार आहे 14 कोटी 83 लाख रुपये ज्याचं फळाचं नुकसान झालं त्याला मिळणार आहे. असा 113 कोटी रुपये पीक नुकसानीचे आपल्या तालुक्याला भेटणार आहे पहा. आणि काँग्रेसवाले म्हणते काही नाही केलं. आता इथं अनेक शेतकरी बसेलेत. गेल्या 2 वर्षापूर्वी आपण विमा भरला. एखादा माणूस सांगू शकतो 2 वर्षापूर्वी मी विमा भरला होता म्हणून? कोणा कोणा विमा भरला 2 वर्षापूर्वी? ईशनाथ सुरंगली उभा आहे, किती भरला होता? हे विश्वनाथ हे जाधव सुरंगलीचे, हे सांगू राहिले एक शेतकरी आहे, 2500 रुपये, 3200 रुपये विश्वनाथ जाधवना विमा भरला होता, 3200 रुपये. विश्वनाथ यावर्षी विमा किती भरला? विश्वनाथ त्याच्या तोंडानं सांगू राहिला की गेल्या 2 वर्षापूर्वी मी 3200 रुपये भरले होते, जमीन तेवढीच आहे, पीक तेच आहे. या वर्षी मोदीजीचं सरकार, एकनाथ शिंदे साहेबाचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार आणि अजितदादाचं सरकार आल्याच्या नंतर ज्या माणसानं विश्वनाथना 3200 रुपये भरले होते त्यांना यावर्षी 1 रुपया भरला. जमीन तीच आहे, पीक तेच आहे. मग हा बदल कशामुळे झाला? तर हा बदल आपल्या सरकारनं निर्णय केला की शेतकऱ्याला विमाचा हप्ता भरायचं काम नको, 1 रुपया भरला तरी त्याचा विमा आम्ही काढू. आता थोडंसं याचं गणित समजून घ्या. विमा कंपनी सरकारची नाही आहे, ही खाजगी कंपनी आहे. पैसे भरल्याशिवाय विमा काढत नाही. विश्वनाथना गेल्या वर्षी 3200 भरले, या वर्षी 1 रुपया काऊन? पण नाही, आपलं मोदीजीचं सरकार विश्वनाथ कोण घेत 1 रुपया आणि 3199 रुपये सरकारच्या खात्यातून टाकतं. 1 रुपया विश्वनाथचा 3199 रुपये हे आपल्या सरकारचे मग कंपन्या भरल्या जातात आणि मग विश्वनाथचा गेल्या वर्षाचे एवढे पैसे भरूनच विमा निघतो. समजलं का तुम्हाला? वर हात करा कोणला कोणला समजलं तर. अरे बाबा हो, एवढं सगळं समजतं. या लोकांचं तुम्ही ऐकणार आहे का आता? कोण कोण नाही ऐकणार वर हात करा. इकडा थकला असेल तर इकडा करा आता. 1 रुपया विमा 2014ला तुम्ही मला लोकसभेमध्ये पाठवलं. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले. त्यांनी मला कंझ्युमर अफेअर्स अँड उपभोक्ता मामल्याचं मंत्री करून टाकलं. कोणला कोणला समजलंय? कोण्या खात्याचा मंत्री हो तुम्ही? कंझ्युमर अफेअर्स अँड उपभोक्ता मामले मंत्री. आपल्या मराठीत त्याला म्हणतात अन्न नागरी पुरवठा मंत्री. अन्न नागरी पुरवठा मंत्री. माझ्याकडे खातं काय होतं की या देशातली जी 140 कोटी जनता आहे त्याच्यातले 80 कोटी लोक हे दारिद्र्यरेषेखाली आहे. त्यांना अन्नधान्य द्यायचं आहे. बाहेर राज्यातून अन्नधान्य खरेदी करायचं, दुकानामार्फत त्या शेतकऱ्याला, त्या गरीबाला अन्नधान्य द्यायचं. आम्ही गहू खरेदी करतो तो 24 रुपये क्विंटल, तांदूळ खरेदी करतो 40 रुपये क्विंटल, गहू 24 रुपये क्विंटल. तुम्ही याला काय भाव देत होतो कोणी सांगू शकता? किती? 2 रुपये किलो. बाबड्या काय किलो? उभं राहून सांग. 2 रुपये किलो खरेदी करतो 24, तुम्हाला देतो 2 रुपयांना, म्हणजे मधले 22 रुपये कुठं आणतो तो आम्ही? एका माणसाला 5 किलो धान्य, 5 किलोचे 10 रुपये, आणि तिकडं 120 रुपयात खरेदी करायचं, 10 रुपयात तुम्हाला द्यायचं 5 किलो धान्य, म्हणजे 110 रुपये. मोदीजी, लोणगावचा आमचा कार्यकर्ता आहे बाबड्या, त्याच्या खात्यात 110 रुपये टाकून द्यायचे. पहा मोदी माणूस चांगला आहे का नाही सांगा बरं मला तुम्ही. कोणला कोणला वाटतं चांगला आहे माणूस म्हणून जरा सांगा एकदा.
बरोबर आहे? महिलांना वाटतं चांगलं आहे म्हणून दाखवावर हात करून तुमचे, मी म्हणतो म्हणून नाही. सरकार भरतं 110 आणि तुमच्याकडून घेतं फक्त 10. मोदीजी गरीबाचे प्रधानमंत्री आहे की नाही मला सांगा तुम्ही? गरीबाचे प्रधानमंत्री आहे का नाही? कोविड आला, कोविडच्या काळामध्ये सुद्धा मी त्याच खात्याचा मंत्री होतो. मोदीजीने आम्हाला बोलवलं आणि विचारलं तुमच्या खात्याची परिस्थिती काय? म्हणलं साहेब आम्ही 24 रुपये किलो गहू खरेदी करतो, 40 रुपये किलो तांदूळ खरेदी करतो, 2 रुपये किलो गहू देतो आणि 3 रुपये किलो तांदूळ देतो. ते म्हणले ठीक आहे, देत राहा, पण ही बसलेली जी जनता आहे यांना धंदे करावे लागते, कामं करावं लागते, शेतात जावं लागतं, मजुरी घ्यावं लागती आणि मग आपल्या लेकरा बाळाला खाऊ घालावं लागतं. ही हातावरची माणसं आहेत. पण शेतीतलं काम बंद, कारखान्यातलं काम बंद, रोज मजुरी पुरी बंद, हे 5 किलो पोट भरणार नाही. 2 रुपये किलो गहू द्या, 3 रुपये किलो तांदूळ द्या, पण पुन्हा प्रधानमंत्र्याच्या वतीनं 5 किलो धान्य मोफत बी देऊन टाका. म्हणजे आम्ही 5 देत होतो, कोविडमध्ये किती दिलं तुम्हाला? 10 किलो धान्य दिलं. 10 किलो धान्य कोविडमध्ये कोणा कोणा उचललं? जरा वर हात करा बरं. 10 किलो उचललं कोणा कोणा? बरोबर आहे. आता मोदीजींना सांगितलं या गरीबाकडून 2 रुपये घेणं आणि 3 रुपये बी घेणं अवघड आहे. आता 2ही घेऊ नका, 3ही घेऊ नका, आता 5 किलो धान्य एका माणसाला मोफत द्या. 5 घरात माणसं असतील तर 25 किलो धान्य त्या माणसाला देऊन टाका. आता मोफत धान्य कोण कोण घेतं? वर हात करा जरा, मोफत कोण घेतं? म्हणजे याचा अर्थ असा की आता गव्हाचे भाव 3600 रुपये या वर्षी, बरोबर आहे? 3600, 3600 घ्यायचं, अनाचं भाडं द्यायचं, सगळा खटाटोप करायला 45 रुपये लागतात. 45, 45चे 45 रुपये सरकार आपल्या तिजोरीतून त्या गव्हावाल्याला देतं आणि तुम्हाला मोफत गहू देतं बा सरकार. हे गरीबाचं सरकार आहे, हे श्रीमंताचं सरकार नाही आहे. मोदीजींना सांगितलं खेड्यापाड्यातला शेतकरी कधी पाणी जास्त पडतो, कधी पाणी कमी पडतो, कधी पोटऱ्यातच वाळून जातं, कधी फुलऱ्यातच जातं. मग याला सहारा काय? या देशातल्या सगळ्या अल्पभूधारक शेतकऱ्याला नाही, साऱ्या शेतकऱ्याला त्याच्या खात्यावर 6,000 रुपये जमा केले गेले पाहिजे. 6,000 रुपये कोण्या कोण्या शेतकऱ्याला ते वर हात करा बरं जरा. 6,000 रुपये येते का नाही? पण आपलं सरकार राज्यात आलं, संतोष दानवे, नारायण कुचे हे आमदार आहेत, यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सांगितलं केंद्रातले 6 येते, आपले बी 6 दिले पाहिजे. आता 12,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊ राहिले की मला सांगा बरं तुम्ही, हो राहिले का नाही? हो राहिले का? कोणाकडचे हो राहिले? वर हात करा. दोन्ही हात थकले आता. 12,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊ राहिले म्हणजे महिन्याला किती? 1,000 रुपये आपल्या खात्यावर जमा होऊ राहिले. या महिला बसल्या तिथं. या देशाची प्रधानमंत्री 12 वर्ष इंदिरा गांधी राहिली, पण महिलांचा विचार कधी केला गेला नाही. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले, त्यांनी सांगितले आमच्या महिला शेतात जातात, लाकडं आणतात, गौऱ्या आणतात, चुलीत घालतात, फुकणीनं धुपट फेकतात, तोंडाला धुपट मारावं लागतं, धुपट तोंडात जातं, नाकात जातं, डोळ्यात जातं, काही दिवसांनी डोळे जाते, फुफ्फुस खराब होतं, बिमारी होती. या महिलांना आता धूरमुक्त चुली केल्या पाहिजे. म्हणून या देशातल्या 8.5 कोटी महिलांना फक्त 100 रुपयामध्ये गॅसचं कनेक्शन दिलं. 100 रुपयामध्ये. इथं कोण्या कोण्या महिलेला भेटला असेल जरा वर हात करा, 100 रुपयाचं गॅसचं कनेक्शन. ते पाय यांनी वर हात केले 100 रुपयाचं. गॅसची किंमत 100 नाहीये. 1985 साली पहिला गॅस माझ्या घरात आणला, 5,000 रुपयाला गॅस आणला. आज 45 वर्ष उरायले. 45 वर्षापूर्वी ज्या गोष्टीची किंमत 5,000 रुपये होती, त्याची किंमत आज 5,000 नाही, किमान 6 तर झाली असेल. जर गॅसची किंमत 6,000 आहे, तुमच्याकडून जर 100 घ्यायचे तर 5,900 रुपये मोदीजी केंद्राच्या बजेटमधून काढतात आणि गॅसच्या दुकानदाराला देतात. 100 तुमचे, 5,900 मोदीचे, आणि मग गॅस आपल्या घरामध्ये येतो पा. आणि आता परवा मोदीजींना घोषणा केली अयोध्येहून आल्याच्या नंतर की या देशातल्या 1 कोटी लोकांच्या घरावर मी सोलर पॅनल बसवणार आहे. सोलर पॅनल म्हणजे वीज बिल भरायचं काम नाही शेतकऱ्याला पडणार. आता टप्प्यात 1 कोटी, मग होतील 2 कोटी, मग होतील 3 कोटी. हे मोदीजींना घोषणा करून टाकली परवा. आयुष्यमान भारत योजना या देशामध्ये हे गोप बसलेले वर हात करून सांगितले ना, गरीब आहे, दवाखान्यात जातो, पैसा नाही, बैल विकावं लागतं, कुडू कुडू विकावं लागतं, उसने आणावं लागते, शेकड्याला काढावं लागते. आजारी पडल्यावर आम्ही सहन करू शकत नाही एवढा खर्च. मोदीजींना एक कार्ड काढलं. आता नारायण कुचे सांगत होते, मोदीजी की गॅरंटीची गाडी गावागावात आली आणि कार्ड वाटप केले. गरीब कुटुंबाला जे कार्ड मिळालं त्या कार्डावर जर तुम्ही दवाखान्यात गेले ते कार्ड घेऊन पण तर 5 लाख रुपयाचा इलाज तुमच्या कुटुंबातल्या माणसाला फुकट केला जातो बा, मोफत केला जातो. आता सांगा तुम्ही, मोफत इलाज केला जातो तुम्हाला. ह्या ज्या महिला बसल्यात ना या सगळ्या, तुम्ही भोकरदनहून या, वालसावंगीहून या, मावर येऊन या, आव्हान येऊन या, का आणव्याहून या, का पिंपळगाव रेणुकाहून या, हसनाबादहून या, का राजूरून या, पहिल्यांदा जर तुम्ही एसटीत बसल्या तर पूर्ण तिकीट तुम्हाला लागत होतं. आता तुम्हाला 50% तुळजापूरला जाता येईल, शिर्डीला जाता येईल, शेगावला जाता येईल. राज्यात तुम्ही जर कुठेही फिरल्या तर फक्त अर्ध्या तिकिटावर या राज्यातल्या महिला आमच्या प्रवास करू शकतील पा. आता मला सांगा, मोदीजी फक्त पुरुषाचा शेतकऱ्याचा विचार नाही करत, या देशातल्या महिलांचं सक्षमीकरण करायचं काम सुद्धा या देशाचे प्रधानमंत्री करतात. आणि एक गोष्ट आणखीन मोदीजीने एवढं चांगली केली की पहिल्यांदा आमच्या महिलेला निवडणुकीमध्ये जर उभं राहायचं असेल तर ती फक्त नगरपालिकेत उभी राहू शकत होती राखीव जागेवर, जिल्हा परिषद पंचायत समितीला उभी राहू शकत होती, पण लोकसभेला आणि विधानसभेला आमची महिला सक्षम जरी असली तरी उभी राहू शकत नव्हती. मागच्या अधिवेशनामध्ये आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी आता लोकसभेमध्ये सुद्धा महिलांना राखीव जागा.